मुंबई पुणे एक्सप्रेस वे होणार वेगवान मुंबई पुण्यासाठी नवीन द्रुतगती मार्ग प्रवाशांचा सुखकर आणि वेगवान प्रवास वाहतूक कुंडीच्या समस्येवर उपाय ट्राफिक जाम पासून सुटका महायुती सरकारचा गतिमान कारभार मुंबई पुणे एक्सप्रेस वेलगत दुसरा द्रतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेला मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रतगती मार्ग आहे खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार यामुळं पुणे ते मुंबई केवळ दोन तासामध्ये प्रवास करता येणार आहे हा नवा द्रुत महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जैनपी अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरुवात होणार आहे वेगवान प्रवास वेगवान सरकार